बघा, हा गेम माहिती आहे ना तुम्हाला? काय करायचंय? बाटली घ्यायची अशी डोक्यावरती आणि पट्टी हातामध्ये. हिने फुगावरती फेकला की तो पट्टीने त्याला उडवत उडवत बादलीमध्ये घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा, समजलंय ना? चला स्टार्ट.
मॅम, चालत चालत घ्या.
हा, कसंही तुम्हाला आवडेल तसं. आउट झाली बाबा रे लगेच.
त्याहून खालचं निशाण उडवला.
व्हेरी गुड. परत एक चान्स दे, चल परत एक चान्स दे आरुषीला. खालतीच उडवला म्हणते, उंच उडव ग.
ओय, सगळ्यांना उंच उडव, नाही तर खालचं पडल.
Very good, congratulations, thank. हा चला नेक्स्ट. मज्जा येते का? जिंकायचंय का सगळ्यांना? हा हा ठीक आहे, चालेल. चला बघूया आता वैष्णवी काय करते. अगं ऐक, तिने नाही पाडलं, फुग्यानेच तुला उल्लू बनवलं. तुझ्या बादलीत गेला तो पहिल्यांदा आणि नंतर परत बाहेर आला. चला नेक्स्ट नेक्स्ट. चला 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 लवकर, फास्ट, कमॉन. चला उडवा फुगा. हो हो देणार. ए चला नेक्स्ट. चला आउट. मुलीने नाही, मुलीने पकडला. Next next.
एक minute.
Out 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 out. बादली खाली घेतली नाही, डोक्याच्या खाली नाही घ्यायची बादली. चला नेक्स्ट. चला व्हेरी गुड. बॉल बलून वरती फेकलाय. आता बघू काय करते प्रगती. काय वाटतं, जाईल का बादलीत? काय वाटतंय, काय वाटतं तुम्हाला, जाईल का नाही? जायला पाहिजे. ए परत एकदा वैष्णवी सारखं प्रगतीला पण फुग्याने उल्लू बनवलं, बादलीत जाऊन बाहेर आला. चला नेक्स्ट.
बादली डोक्यावरच ठेवायची आहे, उचलायची नाही बादली. आउट. चला नेक्स्ट. आउट. चला नेक्स्ट. काय वाटतंय यश, बादलीत बॉल जाईल का? ते फुगा जाईल का? <laughs> ए फुगा तुम्हाला फसवत आहे आणि तुम्ही पण फसत आहात. चला रुस्तम काय करतोय बघूया आता. Rustam out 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 out. डोक्यावरची बादली खाली आली की आउट. चला
मॅडम, एकदा विसरून घ्या मुलींचा.
हा घेणार आहे. इकडं इकडं तोंड कर ना अक्षय. सार्थक इकडून बॉल फेक ना तू, माझ्याकडे तोंड करू दे. वाव, हे congratulations Akshay, very good, congratulations.
Akshay, Akshay, आयुष.
चला नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. नंतर करा, नंतर कॉंग्रॅच्युलेशन्स करा. काय वाटतंय आयुष घेईल का बादलीमध्ये फुगा? वाव, अरे मुलांचा फुगा फक्त बादलीतच जातोय. फार स्मार्ट आहेत मुलं. आयुष कॉंग्रॅच्युलेशन्स.
आणि मुली पण. मॅडम,
चला नेक्स्ट नेक्स्ट.
आता तर सगळे मुली जिंकतात. राहुल बेस्ट.
आउट. नाही नाही, मुलांनी फेकला, आउट झाला तो. चला पुढे नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. पल्लू काय चाललंय? नीट बस बेटा. चला स्टार्ट करा. गंगा एकनाथ आलाय आता, बघूया एकनाथ काय करतोय. ए कुणी कुणी घेतला वरती फुगा? बरं ठीक आहे चला. मला वाटलं वैष्णवी सारखा उल्लू बनवतो का काय एकनाथला पण. एकनाथला कसं उल्लू बनवलं? आउट. चला नेक्स्ट.
चला चला, लवकर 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 चला. काय वाटतंय, काय वाटतंय, काय वाटतंय? घेईल का बादलीमध्ये बलूनला? नाही घेणार. आता घेऊन दाखवणार आयुष. ते नाही बोलतात ना आयुष, घेऊन दाखव बादलीमध्ये बलूनला. आयुष घे बेटा. नाही खेळत तो, घेत आहे बादलीमध्ये. कुठे खेळतो? खेळावंच लागतं तेव्हा तो बादलीत येऊन बसतो. हा, नाही करत. फुगा चिटिंग करतो ना. त्याच्याशी खेळलं तर बादलीत येऊन बसतो. जास्त वेळ खेळलं नाही तर खाली पडून जातो, उल्लू बनवतो ना. हा, फोडू नका फक्त. आऊट, आऊट. चला नेक्स्ट. चल मग स्टार्ट. सार्थक फेक. गंगाराम इकडे तोंड कर. गंगाराम. हे चला सार्थक. हा, एक मिनिट पण नाही लागलं, 5 सेकंदात घेतला त्यांनी बॉल बादलीमध्ये. बघा याला. हा हा, ए व्हेरी गुड. चला ए ए ए पडायचं नाही असं. रुस्तम खाली खाली आहे रुस्तम, चल. मजा आली? ए बस बस बस, स्टॉप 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 स्टॉप. फुग्याला खाली पडू द्या, फुग्याला खाली पडू द्या. हात नका लावू, हात लावू नका सांगितलं ना मी. सार्थक वरती उडव आणि सोडून खाली राहून बसा सगळे. चला बसा खाली सगळे. त्याला जिथे पडायचं तिथे पडेल तो. सगळे खाली बसा. मजा आली? खूप मजा आली. शहाण्यासारखे राहिले तर परत घेणार आहे दुसऱ्या एखाद्या दिवशी शनिवारी वगैरे. फुग्याचा आणि बादलीचा खेळ आहे की नाही?
मुला कशी घे.